नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 14 एप्रिल 2024 रविवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळद बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 13, तर जास्तीत जास्त दरसुद्धा 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 37 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दरसुद्धा 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला हळदीची आवक आलेली 2553 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 189 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 1050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,400 रुपयाचा. तर शेतकरी मित्रांनो, असाच हळद भाव बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.